हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीची अतिशय चटपटीत अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी काय लागले, किती प्रमाण घेतले हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला अर्धा किलो कैरी घेऊन ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तसेच कैरी घेताना आपल्याला जी कैरी कमी आंबट असेल तीच घ्यायची आहे. यासाठी आंबट कैरी अजिबात घेऊ नका, कारण की आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती खूप आंबट होता कामा नये, म्हणून येथे मी अगदी कमी आंबट असलेली कैरी यासाठी घेतलेली आहे. नंतर आपल्याला कैरीचे मागचे देठ काढून ही कैरी आपल्याला पूर्ण सोलून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण कैरीचे मागचे देठ काढून पूर्ण कैरी सोलून घेऊया. कैरी सोलून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कैरी कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता येथे मी कैरीचा साईडचा भाग कट करून घेतलेला आहे. तसेच काही भाग मोठ्या आकारात कट केलेला आहे. आता आपल्याला ह्या मोठ्या आकारात कट केलेल्या भागाचे लांब लांब असे पीसेस करून घ्यायचे आहे. अप्रतिम अशी चटपटीत रेसिपी आपली तयार होते. लहान मुलांना तर खूपच आवडते, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट देऊन चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी अशाच प्रकारचे क्लिनिंगचे आणि रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तसेच येथे आणखी एक सांगायचे म्हणजे कैरी आपल्याला खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशा आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कैरी साधारण अशा मीडियम आकारामध्ये कट करून घेत आहे. आता पूर्ण कैरी कट करून झाल्यानंतर आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी गॅसवर एक पातेले ठेवून त्यामध्ये थोडे पाणी घालून ते पाणी गरम करून घेतलेले आहे. म्हणजे त्या पाण्याला आपल्याला आधी उकळी आणायची आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला आपण केलेले काप या पाण्यामध्ये ओव्हर कुक न करता फक्त दोनच मिनिटं याला आपण या पाण्यामध्ये वाफवून घेणार आहे. ओव्हर कुक जर केले तर आपली रेसिपी बिघडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे फक्त दोन मिनिट आपण या पाण्यामध्ये हे काप वाफवून घेऊया. दोन मिनिट वाफवून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून लगेच पातेले खाली घेऊया. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपली कैऱ्या छान दोन मिनिट वाफवून झालेले आहे. मी तुम्हाला चेक करून दाखवते की आपली कैरी छान वाफवल्या गेलेली, अजिबात ओव्हरकुक झालेली नाही. अशाच प्रकारे आपल्याला ही कैरी वाफवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता एका पातेल्यामध्ये गाळणी ठेवून लगेच आपल्याला या पा कैरीतील पाणी गाळून घ्यायचे आहे, कारण की आपण जर जास्त वेळ या कैऱ्यामध्ये पाणी ठेवलं तर या कैऱ्या ओव्हरकुक होऊ शकतात. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला लगेच करायची आहे. खाली उतरल्यानंतर आपल्याला लगेच या कैऱ्यातील पाणी गाळून घ्यायचे आहे. यातील पूर्ण पाणी जाईपर्यंत आपण हे भांडे असेच साईडला ठेवून देऊया आणि नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर येथे मी पाव किलो खडी साखर घेतलेली आहे. साखरचे प्रमाण आपल्याला कैरी आंबट जर असेल तर थोडी जास्त लागू शकते, त्यामुळे थोडेफार कमी जास्त केले साखरचे प्रमाण तर काही फरक पडत नाही. येथे मी पाव किलो साखर घेतलेली आहे. ही खडी साखर आपण मिक्सरला लावून याची पावडर तयार करून घेऊया.
तुम्ही बघू शकता येथे मी खडीसाखरची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला या पावडरचे काय करायचे आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. त्यानंतर आपल्याला एक पातेले घ्यायचे आहे आणि या पातेल्यामध्ये कैरीतील पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर ही कैरी या पातेल्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि कैरी टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता ही कैरी थोडी गरमच असते, त्यातून वाफा सुद्धा निघत आहे. पण ही कैरी पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट प्रोसेस करायची आहे. त्यामुळे पूर्ण थंड झाल्यानंतर आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कैरी पूर्ण थंडी झालेली आहे आणि कैरी थंडी झाल्यानंतर आपल्याला जी पिठी साखर आपण बनवून घेतलेली आहे ती साखर आपल्याला या कैरीमध्ये पूर्ण टाकून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण यामध्ये साखर टाकून घेऊया. साखर टाकून घेतल्यानंतर आपल्याला ही साखर या कैरीमध्ये एकजीव अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ही साखर यामध्ये एकजीव मिक्स करून घ्यायची आहे. आणि नंतर साखर पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर एक दिवस पूर्ण आपल्याला ही कैरी आणि ही साखर मिक्स घालून याला झाकून ठेवून असेच हे पातेले आपल्याला पूर्ण एक दिवस साईडला ठेवून द्यायचे आहे. याला छान पाणी सुटतं आणि अतिशय आपली जी कॅन्डी आपण तयार करणार आहोत आज ती कॅन्डी एकदम छान आणि मस्त तयार होते. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण यावर झाकण ठेवून हा हे पातेले असेच साईडला ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता फोडींना झाकून ठेवून आपल्याला पूर्ण एक दिवस झालेला आहे. साखरला सुद्धा खूप छान असं पाणी सुटलेलं आहे आणि ही साखरचं पाणी पूर्ण या फोडींमध्ये जाऊन या फोडी अगदी रसरशीत झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता पुढे काय करायचे ते आपण बघूया. त्यानंतर आपल्याला एक पातेले घ्यायचे आहे आणि पातेल्यावर गाळणी ठेवून यातील पूर्ण पाक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे यातील पूर्ण पाक निघून जाईल अशा पद्धतीने आपल्याला ते हे पाक गाळून घ्यायचा आहे. आणि खाली जो पाक हा उरतो हा पाक आपल्याला टाकून न देता याचे अप्रतिम असे सरबत तयार होते, त्यामुळे टाकून न देता याचे आपण सरबतसाठी उपयोग करू शकतो. खाली उरलेला जो पाक आहे त्यामध्ये आपल्याला एक लिंबू पिळून याची अतिशय अप्रतिम असे सरबत तयार होते. सरबत बनवण्यासाठी आपण हा पाक झाकून साईडला ठेवून देऊया. नंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये स्वच्छ धुतलेले कॉटनचे कापड टाकायचे आहे आणि या कापडावर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या कैरीच्या केलेल्या ज्या फोडी आहेत त्या फोडी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे टाकायच्या आहेत. फोडी ताटामध्ये टाकून झाल्यानंतर हे ताट आपल्याला उन्हाला ठेवून ही कॅन्डी सुकवून घ्यायची आहे. आता आपण याला उन्हाला ठेवून सुकवून घेऊया. तुम्ही बघू शकता ही कॅन्डी आपली इथे सुकून झालेली आहे आणि आता सुकलेली ही कॅन्डी आपण एका भांड्यात काढून घेऊया. जर तुम्हाला ही कॅन्डी वर्षभर साठवून ठेवायची असेल तर तुम्हाला याला दोन दिवस कडक ऊन द्यावे लागणार आहे आणि जर साठवायची नसेल, लगेच संपवायची असेल आठ ते पंधरा दिवसात तर एका दिवसाचं ऊन सुद्धा दिलं तरी चालेल.
चटपटीत अशी कॅन्डी आपली या ठिकाणी तयार होते. मुलांना तर खूपच आवडते. मी हे कॅन्डी साठवणार नाही. जास्तीत जास्त सहा पाच ते सहा दिवसात माझी मुलं हे संपवून टाकतात, त्यामुळे मी साठवणार नाही, म्हणून मी याला एकच ऊन दिलेली आहे. तुम्ही बघू शकता की अप्रतिम आपली कॅन्डी या ठिकाणी तयार झाली आहे. पण तुम्हाला जर साठवायची असेल तर दोन दिवसाची ऊन नक्की द्या. त्यानंतर या कॅन्डीमध्ये चटपटीत करण्यासाठी काय टाकायचे ते आता आपण बघूया. नंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे थोडे लाल मिरची पावडर, थोडे काळे मीठ, थोडी साखरची पावडर. हे सर्व साहित्य घालून आपल्याला ही कॅन्डी एकजीव अशी मिक्स करून घ्यायची आहे. अतिशय चटपटीत, थोडी तिखट, थोडी खारट, थोडी गोड अशी आपली मस्त चटपटीत कॅन्डी या ठिकाणी तयार होते. मुलांना तर खूपच आवडते. आठ ते पंधरा दिवसात मुलं हे संपवून टाकतात आणि खायलाही खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आणखी व्हिडिओ जास्त आवडला असेल तर कमेंट नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.